जय हिंद पालक मित्रांनो. आज तुम्ही तुमच्या मुलांशी बोललात का? खरंच बोललात का? काय विचारलं? होमवर्क झाला का? डबा संपवलात का? की असं विचारलं की बाळा आजचा दिवस कसा होता? मित्रांनो, पालकत्व म्हणजे नुसत्या नियम आणि अटी नाहीत हो. पालकत्व म्हणजे एक भावनिक ऋणानुबंध आहे आणि त्याच्यासाठी तो भावनांना जपणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच रोज पाच मिनिटं का होईना तुमचा मोबाईल बाजूला ठेवा आणि आपल्या मुलांशी गप्पा मारा. त्यांना काय म्हणायचं ते ऐकून घ्या. त्यांना कुठल्याही पद्धतीने जज करू नका किंवा त्यांना कुठलाही सल्ला देऊ नका. फक्त ऐकून घ्या आणि बघा जादू होते की नाही, तुमची मुलं बदलतात की नाही. ते तुम्ही त्यांना समजवलं म्हणून नाही, तर तुम्ही त्यांना समजून घेतलं म्हणून ती बदलतील. मग मित्रांनो, चला आज रात्री झोपायच्या आधी आपल्या मुलांना प्रश्न विचारूया, बाळा आजचा दिवस कसा होता? तुझ्या आजच्या दिवसभरातला सुंदर आणि आनंदी क्षण कुठला होता?